देवेंद्र फडणवीस सरकारने एक रुपयात पीकविमा देतो देण्याची घोषणा केली आणि त्यातून विमा कंपन्यांचं पीक उखळ पांढरं झालेलं आहे. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस साली महाराष्ट्रात चाळीस तालुके दुष्काळी होते. तेराशेपेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती सरकारनं जाहीर केली. मात्र या शेतकऱ्यांना संपूर्ण पीकविमा दिला नाही. पंचवीस टक्के अग्रिमच्या नावाखाली थोडा बहुत रक्कम दिली, वाटेला लावलं आणि पंच्याहत्तर टक्के विम्यापैकी फुटकी कवडीसुद्धा त्या शेतकऱ्यांना दिलेली नाही. त्याचप्रमाणे रब्बी हंगामामध्ये महाराष्ट्रातील तीनशे पंच्याऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळात सत्तावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी झाली, पासष्ट एम एम पेक्षा पाऊस झाला, पण त्याही ठिकाणी शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्यात आली नाही. प्रत्येक जिल्ह्यात विमा कंपन्यांनी किमान दोन लाख पेक्षा जास्त तक्रारी या शेतकऱ्यांच्या फेटाळल्या, वेळेमध्ये आल्या नाही म्हणून कारण कुठलंही दाखवलं आणि शेतकऱ्यांच्या तक्रारी फेटाळल्या. सरकारकडं साधी आकडेवारी सुद्धा नाही की कोणत्या शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या आणि कोणाच्या फेटाळल्या आणि कोणाच्या मंजूर केल्या. पीकविमा योजना ही महाराष्ट्र संपूर्णतः बोगस पीकविमा योजना आहे. या विमा योजनेमधला पैसा भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. महाराष्ट्र सरकारच्या शासन निर्णयामध्ये क जी आरमध्ये अकरा ई मधलं सहावं कलम आहे, त्यानुसार पंचवीस टक्केपेक्षा जर जास्त क्षेत्र बाधित असेल तर शेतकऱ्यांनी तक्रार केलेली असो किंवा नसो त्यांना शंभर टक्के विमा भरपाई देण्याची तरतूद आहे. याच बळावरती पालम तालुक्यामधल्या गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना विमा भरपाई किसान सभेनं मिळवून दिलेली आहे. आता प्रश्न महाराष्ट्रातील तेराशे पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये आणि चाळीस दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये खरीपाची भरपाई आणि अतिवृष्टीची तीनशे पंच्याऐंशी पेक्षा जास्त महसूल मंडळाची भरपाई ही मिळाली पाहिजे. यासाठी या सरकारच्या कृषी आयुक्ताच्या कार्यालयावरती दिनांक बारा ऑगस्ट रोजी किसान सभेचे कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येनं धडकणार आहेत. या सरकारला गचांडीला धरून जाब विचारणार आहेत की आमच्या हक्काच्या विम्याची भरपाईची रक्कम ही तात्काळ अदा केली पाहिजे. एक रुपयात पीकविमा योजना या नावाखाली विमा कंपन्यांच्या तुंबड्या भरण्याचं नाटक हे बंद झालं पाहिजे आणि संपूर्ण रक्कम ही शेतकऱ्यांना एक रकमी भरपाई दिली पाहिजे, दंडासकट ही भरपाई दिली पाहिजे, ही मुख्य मागणी त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर सर्व दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं दुष्काळ सदृश म्हणलेली महसूल मंडळं ही देखील गंभीर दुष्काळी असताना देखील केवळ दुष्काळ सदृश म्हणून त्यांना वाटेला लावलेलं आहे. तमाम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचं शंभर टक्के कर्ज माफ झालं पाहिजे, ही देखील त्याच्यामधली आमची मागणी आहे. त्याचबरोबर स्वामीनाथन कमिशनच्या शिफारशीनुसार एम एस पीचा कायदा झाला पाहिजे, कर्जमाफीसाठी कायदा झा त्या ठिकाणी झाला पाहिजे. शेतीच्या आदानावरती जे काही जी एस टीचा कर लावलेला आहे तो जी एस टीचा कर रद्द झाला पाहिजे. यासह अतिवृष्टीची जी मदत आहे ती पुरामधली जी मदत आहे अत्यंत अपुरी मदत देण्यात आलेली आहे, ती अपुरी मदत या ठिकाणी वाढवून मिळाली पाहिजे. हेक्टरी किमान चाळीस हजार रुपये ही हेक्टरी मदत अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. या मागण्यांसाठी किसान सभेच्या लढ्यामध्ये तमाम शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं हे आवाहन या ठिकाणी करत आहोत. बारा ऑगस्ट चलो पुणे, चलो कृषी आयुक्त कार्यालय, त्या ठिकाणच्या धरणे आंदोलनात आणि सत्याग्रहात मोठ्या संख्येनं शेतकरी शेतमजुरांनी सहभागी व्हावं असं आवाहन करत आहोत. आपण सहभागी व्हाल या अपेक्षेत धन्यवाद.